स्वच्छ कारभाराच्या प्रतिमेमुळेच आज देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये एकच नाव येतं की ह्या देशाचं नेतृत्व पुन्हा एकदा नरेंद्र मोदीच्या हातीच असलं पाहिजे. कारण त्याला कारण अशी आहे की मी गेले 15 वर्ष लोकसभेमध्ये ह्या विभागाचा खासदार म्हणून काम करत असताना 10 वर्ष मी काँग्रेसची कारकीर्द जवळून पाहिली आणि काँग्रेसच्या कारकिर्दीत पाहत असताना त्या काळात झालेला भ्रष्टाचार, सर्वसामान्यांच्या हक्काचं तोंडाचं पाणी पळून जो केलेला भ्रष्टाचार आणि सगळ्याच ठिकाणी म्हणजे कोळसा खानघाट घोटाळा असेल, 2G spectrum घोटाळा असेल किंवा अनेक घोटाळे असतील, या सगळ्या घोटाळ्याच्या माध्यमातून देशाला जेरीस आणण्याचं काम काँग्रेस आघाडीनं केलं होतं आणि म्हणून भारतातली जनता कंटाळली होती आणि ह्या भारतातल्या जनतेनं त्यांना 2014 साली सत्तेपासून दूर केलं आणि एक स्वच्छ प्रतिमेच्या पंतप्रधानांच्या हाती हा कारभार दिला. आणि म्हणून 5 वर्षाची कारकीर्द जर पाहिली तर विकास कामांच्या बरोबर भारताची मान देशाच्या परदेशामध्ये जगाच्या पाठीवर भारत एक शक्तिवान देश आहे अशा प्रकारची प्रतिष्ठा मिळवून देण्याचं काम पंतप्रधानांनी केलं, जे पूर्वी काँग्रेसच्या कुठल्याही पंतप्रधानांच्या काळात झालं नव्हतं. काँग्रेसच्या काळामध्ये भारत देशाला दुय्यम स्थान सगळ्या जगामध्ये मानलं जायचं, पण आता आज ताट मानेनं भारत उभा राहील अशा प्रकारची प्रतिमा गेल्या 5 वर्षात निर्माण करण्यात आदरणीय मोदी साहेबांना यश आलेलं आहे. बरं, नुसतं ही मान प्रतिष्ठा वगैरे सोडा, त्याच्या विरुद्ध व्यतिरिक्त मला आपल्याला आवर्जून सांगावंसं वाटतं, खऱ्या अर्थानं जी विकास कामं झाली ती गेल्या 5 वर्षामध्ये झाली. आज नॅशनल हायवे जगाच्या देशाच्या पातळीवर सगळ्या राज्यामध्ये सर्वाधिक जास्त नॅशनल हायवेची कामं जर कुठं झाली असतील तर आपल्या भारत देशामध्ये, विशेष करून महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त नॅशनल हायवेची कामं नितीन गडकरीच्या माध्यमातून इथं झाली. आज माझ्यावर ही मंडळी टीका करतात की किंवा खेड नाशिकची ट्रॅफिक आहे, खेड सिन्नर रस्त्यावर ट्रॅफिक आहे, खासदारांनी काय केलं? मी आपल्याला आवर्जून सांगेल, ही ट्रॅफिक आज होती असातला भाग नाही. गेल्या 5 वर्षामध्ये खेड सिन्नरला ट्रॅफिक होती असाही कधी नव्हतीच होती, परंतु त्या सरकारच्या काळामध्ये रुपया टाकला नाही. त्या सरकारच्या काळामध्ये मी ह्या विभागाचा खासदार असताना सातत्यानं सरकारकडे, केंद्र सरकारकडे मागणी करून सुद्धा जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून कानाडोळा करण्यात आला. जेव्हा माझं सरकार आलं ह्या 5 वर्षापूर्वी, त्या सरकारच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं माझ्या ह्या मतदारसंघाला न्याय मिळाला आणि 1800 कोटी रुपयाचा खेड सिन्नरचा हायवे मंजूर झाला, 1350 कोटी रुपयाचं काम चालू पूर्ण झालं. आता विचार करा, तुमच्या काळामध्ये मागून मागून आम्ही थकलो, जनतेने मागणी केली, सरकार अधिकाऱ्यांनी मागणी केली, पण सरकारनं त्याच्याकडे कानाडोळा केला. आणि म्हणून तुम्हाला कुठलाही अधिकार नाही की ट्रॅफिकच्या बद्दल बोलण्याचा. माझ्या काळामध्ये आज 80% काम पूर्ण झालंय, त्याच्याबद्दल न बोलता 20% काम अपूर्ण त्याच्यावर आरडाओरडा करताय. तुम्हाला जमलं नाही ते आम्ही करतोय, आम्हाला करू द्या. प्रामाणिकपणे केलेल्या कामाची प्रशंसा करायला शिका.
हे अशा प्रकारचे खोटे आरोप करण्यामध्ये ह्या मंडळी नाही झालंय. आज म्हणतात की बा शेतकरी, हे सरकार शेतकऱ्याच्या विरोधातलं आहे. पण मी आपल्याला आवर्जून सांगतो, काँग्रेस सरकारनं शेतकऱ्याचा नुसता पुळका दाखवला. शेतकऱ्यांसाठी योजना अशा म्हणाव्या अशा कधीच केल्या नाही. सांगायचं उदाहरण झालं तर कर्जमाफी, 71,000 कोटी रुपयाची कर्जमाफी पवार साहेबांच्या आणि मनमोहन सिंगाच्या काळामध्ये 10 वर्षामध्ये झाली. ती सगळ्या देशासाठी 71,000 कोटी रुपये होती. आज आमच्या सरकारनं, देवेंद्र फडणवीस सरकारनं, शिवसेना भाजपच्या सरकारनं 34,000 कोटी रुपयाची कर्जमाफी फक्त महाराष्ट्रासाठी केली. तुमच्या ह्या गावामध्ये, अन्नापूरमध्ये, आमदार साहेब, ह्या गावामध्ये जवळजवळ 1.5 कोटी, 1 कोटी 54 लाख रुपयाची फायदा कर्जमाफीचा शेतकऱ्यांना झाला. 1 कोटी 54 लाख फक्त अन्नापूरमध्ये.
सोसायटी एकत्र आहे.
हा म्हणजे
एका सोसायटी
काही म्हणून शेतकऱ्यांना झाला ना फायदा.
सगळ्या 1.5.
1.5 कोटी, 1 कोटी 54 लाख रुपये अशा प्रकारचा शेतकऱ्यांना फायदा झाला फक्त एका गावामध्ये. अशा प्रकारे कितीतरी गावामध्ये किती मोठ्या प्रमाणामध्ये 24,000 कोटी रुपयाचं कर्जमाफी आलेली लोक, अशा लोकांना दरवर्षी 6,000 रुपये. 6,000 रुपये तशी मोठी रक्कम नाही आहे, पण गोरगरिबाला ज्याच्या घरात 2-2 दिवस चूल पेटत नाही अशा ठिकाणी 6,000 रुपये तसंही कमी नाही आहे. कारण अशी काही राज्य आहेत, असेच काही शेतकरी आहेत 2-2 दिवस त्यांना खायला मिळत नाही. अशा ठिकाणी शेतकऱ्यांच्या अडचणीला धावून जाण्याचं काम सरकारनं केलेलं आहे आणि त्याची रक्कम वर्षाला 75,000 कोटी रुपये होते. 12.5 कोटी शेतकऱ्यांना प्रत्येक वर्षी 6,000 रुपये न चुकता 6,000 रुपये प्रत्येक शेतकऱ्यांना, जवळजवळ 12.5 कोटी शेतकऱ्यांचा लाभ होतो. मग मला सांगा, ही 75,000 कोटी रुपयाची योजना ह्यापूर्वी सरकारला कधी वाटलं नाही, ह्यापूर्वी काँग्रेस सरकारला कधी वाटलं नाही, जे आमच्या सरकारनं केलं आणि हे कायमचं असणार आहे. ह्या वर्षीच नव्हे तर प्रत्येक वर्षी ही योजना लागू राहणार आहे. अशा अनेक योजनांच्या माध्यमातून मध्यंतरी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसनं आरडाओरडा चालू केला, कांद्याला भाव नाही, कांदे रस्त्यावर फेकावे लागले, बरोबर आहे ना. आम्ही पण कांदा उत्पादक शेतकरी, आम्ही सगळे शेतकरीच आहोत ना. कांद्याचा भाव पडला, कांद्याचा भाव कोसळले, आम्हाला वाईट वाटलं, कारण आम्ही सुद्धा शेतकरी, आम्हाला शेतकऱ्याचा कळवळ आहे. पण याचा अर्थ की पवार साहेबांच्या काळामध्ये कांद्याला 500 रुपये किलो भाव होता असंही काही नव्हतं. त्यावेळेला कांदे फेकून द्यावे लागत होते, त्यावेळेला शरद पवारांच्या अंगावर कांदे फेकून मारले होते लोकांनी, हे विसरले. पण आम्ही हे राजकारण न करता शेतकऱ्यांना, कांदा उत्पादकांना काहीतरी मदत मिळाली पाहिजे म्हणून ह्या विभागाचा खासदार म्हणून मी स्वतः हा प्रश्न लोकसभेमध्ये उपस्थित केला. त्या सभागृहामध्ये नरेंद्र मोदी उपस्थित होते, कृषी मंत्री उपस्थित होते आणि त्यावेळेला सरकारनं दखल घेतली. आणि आज ह्या माझ्या पुणे जिल्ह्यामध्ये 1 नोव्हेंबर पासून तर 28 फेब्रुवारी पर्यंत या 2-3 महिन्याच्या कालावधीमध्ये ज्यांनी ज्यांनी कांदा विक्री केली त्या शेतकऱ्याला प्रत्येक क्विंटल मागं 200 रुपयाचं अनुदान प्रति क्विंटल हे देण्यात आलेलं आहे. काय अजून बाकी आहे. पण मला सांगा, फक्त पुणे जिल्ह्यासाठी शेतकरी अडचणीत आला, शेतकऱ्यांना नुकसान झाले म्हणून काही ना काहीतरी म्हणून 25 कोटी रुपयाचं अनुदान फक्त पुणे जिल्ह्यामध्ये दिलं. आता ते कुठले शेतकरी मला माहिती नाहीये, पण माझ्या जुन्नर, आंबेगाव, खेड, बिहार, शिरूर तालुक्यातले शेतकरी आहेत. ते कुठल्या विचाराचे राजकारणाच्या पोटी किंवा काही लोकांना जाणून केलं असेल ती गोष्ट वेगळी, पण पारदर्शी कारभार जो म्हणतो तो आम्ही ह्या सरकारच्या काळामध्ये केलेला आहे. विकास कामं गेल्या 15 वर्ष तुमचं सरकार होतं, 15 वर्षामध्ये माझ्या शिरूर तालुक्याला असेल किंवा शिरूर लोकसभा मतदारसंघामधल्या जुन्नर, आंबेगाव, खेड वगैरे कुठेही इतक्या मोठ्या प्रमाणात निधी मिळाला नाही. गेल्या 5 वर्षामध्ये तेवढा निधी मी आणला, कारण माझ्या विचाराचं सरकार होतं. गडकरी साहेबांचं आपल्या मतदारसंघावर विशेष लक्ष होतं. खेड सिन्नरसाठी 1800 कोटी रुपये त्यांनी मंजूर केले. पुणे नगरसाठी 2242 कोटी रुपयाचा प्रस्ताव ऑलरेडी मंजूर करून पैसे तयार आहेत. फक्त आणि फक्त जागेच्या भूसंपादनासाठी ते टेंडर काढलेलं आहे. बाबुरावजी असेल, मी असेल, आम्हाला कल्पना आहे. पुणे नगर रस्त्यावरची ट्रॅफिक आम्ही रोज पाहतो. जे लोक टीका करतात त्यांना ट्रॅफिकमध्ये खोळंबा होतो, आमचा पण होतो. आम्हाला जाणतोय म्हणून आम्ही 5 वर्षापासून मागे लागलो की काही करून पुणे नगर हा रस्ता झाला पाहिजे, विशेष करून शिरूर पासून तर चंदनगर पर्यंत. आणि ह्या रस्त्यासाठी 2242 कोटी रुपयाचं प्रोव्हिजन फायनल करून ठेवलेलं आहे, त्याचा DPR तयार केलेला आहे. दुर्दैवानं वाघोली असेल किंवा काही गावांमध्ये रस्ता रुंदीकरणाला जागा नाही आहे, त्याच्यावर नाही जागा नाही आहे. म्हणून आम्ही काय केलंय किंवा त्या प्रस्तावामध्ये रस्ता बाहेरून बायपास करायचा वाघोलीला की आतूनच मोठा साखोदरी पूल करायचा, ह्याच्यावर डिझायनिंग चालू आहे. पण मी आपल्याला आवर्जून सांगेल, येणाऱ्या 4-5 महिन्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्या रस्त्याचं काम चालू होईल आणि ते होणार याची मी आपल्याला खात्री देतो. पुणे नाशिक रस्त्याचं तुम्ही पाहिलं, 1800 कोटीपैकी 1350 कोटी रुपये खर्च करून 80% काम पूर्ण झालेलं आहे. उर्वरित कामासाठी सुद्धा भूसंपादनाची काही अडचणी आहेत, त्यात आम्ही सोडवत आणल्यात. काही ठिकाणी खेडच्या घाटाचं उरलेलं काम महिन्याभरात पूर्ण होईल, नारायणगावचा बायपास महिन्याभरात पूर्ण होईल, अशी कामं झालेली आहे. मग तळेगाव, चाकण, शिक्रापूर ह्या रस्त्याचं काम असेल. त्या सरकारच्या काळामध्ये मी ह्या विभागाचा खासदार असताना सातत्यानं सरकारकडे, केंद्र सरकारकडे मागणी करून सुद्धा जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून कानाडोळा करण्यात आला. जेव्हा माझं सरकार आलं ह्या 5 वर्षापूर्वी, त्या सरकारच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं माझ्या ह्या मतदारसंघाला न्याय मिळाला आणि 1800 कोटी रुपयाचा खेड सिन्नरचा हायवे मंजूर झाला, 1350 कोटी रुपयाचं काम चालू पूर्ण झालं. आता विचार करा, तुमच्या काळामध्ये मागून मागून आम्ही थकलो. जनतेने मागणी केली, सरकार अधिकाऱ्यांनी मागणी केली, पण सरकारनं त्याच्याकडे कानाडोळा केला. आणि म्हणून तुम्हाला कुठलाही अधिकार नाही की ट्रॅफिकच्या बद्दल बोलण्याचा. माझ्या काळामध्ये आज 80% काम पूर्ण झालंय, त्याच्याबद्दल न बोलता 20% काम अपूर्ण, त्याच्यावर आरडाओरडा करताय. तुम्हाला जमलं नाही ते आम्ही करतोय, आम्हाला करू द्या. प्रामाणिकपणे केलेल्या कामाची प्रशंसा करायला शिका. हे अशा प्रकारचे खोटे आरोप करण्यामध्ये ह्या मंडळी नाही झालंय. आज म्हणतात की बा शेतकरी, हे सरकार शेतकऱ्याच्या विरोधातलं आहे. पण मी आपल्याला आवर्जून सांगतो, काँग्रेस सरकारनं शेतकऱ्याचा नुसता पुळका दाखवला. शेतकऱ्यांसाठी योजना अशा म्हणाव्या अशा कधीच केल्या नाही. सांगायचं उदाहरण झालं तर कर्जमाफी, 71,000 कोटी रुपयाची कर्जमाफी पवार साहेबांच्या आणि मनमोहन सिंगाच्या काळामध्ये 10 वर्षामध्ये झाली. ती सगळ्या देशासाठी 71,000 कोटी रुपये होती. आज आमच्या सरकारनं, देवेंद्र फडणवीस सरकारनं, शिवसेना भाजपच्या सरकारनं 34,000 कोटी रुपयाची कर्जमाफी फक्त महाराष्ट्रासाठी केली. तुमच्या ह्या गावामध्ये अन्नापूरमध्ये आमदार साहेब, ह्या गावामध्ये जवळजवळ 1.5 कोटी, 1 कोटी 54 लाख रुपयाची फायदा कर्जमाफीचा शेतकऱ्यांना झाला. 1 कोटी 54 लाख फक्त अन्नापूरमध्ये. हा म्हणजे काही म्हणून शेतकऱ्यांना झाला ना फायदा. 1.5 कोटी, 1 कोटी 54 लाख रुपये अशा प्रकारचा शेतकऱ्यांना फायदा झाला फक्त हे एका गावामध्ये. अशा प्रकारे कितीतरी गावामध्ये किती मोठ्या प्रमाणामध्ये सांगितलं रस्त्यासाठी काय नियोजन केलेलं आहे आणि सगळी कामं करताना मला आपल्याला आवर्जून सांगावंसं वाटतं, आज निवडणूक आली, आज ह्या लोकांना विकास सुचतोय, आज ह्या लोकांना बैलगाड्या सुचतायत, आज ह्या लोकांना सगळ्या गोष्टी सुचतात, आज ह्या लोकांना विमानतळ सुचतंय. पण मला आपल्याला आवर्जून सांगावंसं वाटतं, बैलगाडा शर्यती बंद होणे किंवा विमानतळ आपल्या खेड तालुक्यामध्ये न होणं ही पापं खऱ्या अर्थानं काँग्रेसची पाप आहे. एकटा माणसाच्यामुळे विमानतळ जाणार असं जगामध्ये कुठे होऊ शकत नाही. आज सगळा दोष माझ्यावर देतात, कारण खरं अपयश त्यांचं आहे. त्यांचं अपयश झाकण्यासाठी कुणाला तरी दोष द्यायचा म्हणून तो माझ्यावर देतो की माझ्यामुळे विमानतळ पुरंदरला गेलं. असो, मी उभा राहिलो, शेतकऱ्यांच्या बाजूने राहिलो, मला अभिमान आहे. माझा शेतकरी ज्या वेळेला डोळ्यामध्ये आसरू आणून उभा राहिला माझ्या समोर की आमची 5,500 एकर बागायती जमीन जाते, आमच्यासाठी काहीतरी करा. मी सरकारला ठणकावून सांगितलं, विमानतळाला माझा विरोध नाही, पण विमानतळाला विरोध नसताना माझ्या शेतकऱ्यांचं भलं वाईट बुरं या गोष्टीचा विचार झाला पाहिजे, त्यांना विश्वासात घेऊन भूसंपादन करा. असो, या सगळ्या गोष्टी अनेक आहेत. बैलगाड्याच्या संदर्भामध्ये खरं पाप हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या काळामध्ये बैलगाडा शर्यती बंद आणल्यात आणि ते आम्ही पाप निस्तारतोय, आम्ही कोर्ट कचेऱ्या करतोय. माझं सरकार त्यासाठी कोर्टामध्ये गेलेलं आहे. ही अनेक कामं आहेत. आणि खासदार म्हणून माझी वैयक्तिक कामगिरी तुम्ही पाहिली, ह्या गावामधली कामं, बाबाजीची कामं आपण ऐकून दाखवली. माझी सुद्धा कामाची लिस्ट माझ्याकडे आहे.
जेव्हा जेव्हा या गावचे ग्रामस्थ आले, दादा पाटील आले, सगळे रोहित वगैरे सगळी मंडळी आले, तेव्हा तेव्हा मी जाणीवपूर्वक ह्या गावाला न्याय देण्याचं काम केलं. मग कधी 10 लाख रुपयाचा निधी, शाळेला निधी, DPDCचा रस्त्याचा निधी, अनेक रस्त्याचा निधी, ही सगळी कामं आपण आमच्या सरकारच्या माध्यमातून करण्यामध्ये यश मिळवलेलं आहे. आणि माझी वैयक्तिक कामगिरी आपण पाहिली, 15 वर्षामध्ये प्रत्येक गावागावामध्ये, घराघरामध्ये पोहोचण्याचा प्रयत्न मी प्रामाणिकपणे केलेला आहे. आणि हे करत असताना कधीही रुपयाचा भ्रष्टाचार माझ्या अंगावर नाहीये, कधी कोणाला खुनसीनं वागवलेलं नाही, प्रामाणिकपणे लोकांशी सगळ्यांशी चांगलं वागून राहिलो, म्हणून लोकांनी मला एकदा नाही, दोनदा नाही, 3 वेळा निवडून दिलेलं आहे. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची की येणाऱ्या 29 तारखेला आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्या. धनुष्यबाणाच्या चित्राच्या बाजूचं बटन दाबून मला विजयी करा आणि चौकार मारायची संधी द्या, एवढीच विनंती करून थांबतो. धन्यवाद.